नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एच पी एल विद्यालय येथे दहावीचा निरोप समारंभ संपन्न. पैठण तालुक्यातील कृष्णापूर बिडकीन येथील एच पी एल विद्यालय येथे दिनांक चौदा फेब्रुवारी शुक्रवार रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच नवनिर्वाचित I S अधिकारी डॉक्टर श्रद्धा दिलीप नरवडे हिचा सत्कारसुद्धा या ठिकाणी करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बिडकीनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, संत एकनाथ विद्यालयाचे शिक्षक दिलीप नरवडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष एच पी एल विद्यालयाचे प्राचार्य संभाजी जाधव हे होते. यावेळी विद्यार्थी अभिषेक बाकडे, रोहिणी गिरे, आलिया शेख, शिफा शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती पी पी सपकाळ यांनी केले, तर विद्यालयातील शिक्षक विनोद तेजिंकर, दीपक मोरे, लता तांबोळे, शिक्षक इतर सर्व कर्मचारी, विद्यार्थी आदींची यावेळी उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विजय आव्हाने यांनी केले. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.